नमस्कार, मी ललिता आसटकर. बऱ्याच दिवसांनी आपण भेटतो आहे आणि यामध्ये आपण आता आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत आपण प्रोत्साहन भत्त्याविषयीचे निकष. बऱ्याचदा होतं आहे की आपल्याला म्हणजे प्रोत्साहन भत्ता शासनाकडून जो मिळतो आहे तो आपल्यापर्यंत पोचत का नाही, आपल्याला का मिळत नाही, त्यासाठी काही निकष जून महिन्यामध्ये एक शासन निर्णय आलेला आहे आणि त्यामध्ये काही निकषांचा अंतर्भाव केलेला आहे. तर त्यानुसार आपलं काम हे पोषण ट्रॅकरला दिसणं गरजेचं आहे, कारण पोषण ट्रॅकरवरच त्याचं मूल्यमापन होणार आहे. त्यामुळे आपण जी काही कामं मॅन्युअली करतो तर ती सर्व कामं त्यावरती आपल्याला अपलोड करायची आहे आणि ते निकष आपल्याला पूर्ण करायचे आहे. ते निकष आपण जोपर्यंत पूर्ण करणार नाही तोपर्यंत प्रोत्साहन भत्ता आपल्याला मिळणार नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते जाणून घेणार आहोत की ती निकष कोणकोणती आहेत.
प्रोत्साहन भत्त्यासाठी आपण जे निकष अंगणवाडी ताईंनी पूर्ण करायचे आहे, अंगणवाडी निहाय पूर्ण करायचे, त्याबाबत आपण आता एक एक करून माहिती जाणून घेऊ. जसं पहिल्यांदा आहे की समुदाय आधारित कार्यक्रम. सबु समुदाय आधारित कार्यक्रम ज्याला आपण C B E, community based event, अशी ही पाच इव्हेंट आहेत, पाच कार्यक्रम आहेत. त्यापैकी दरमहा दोन कार्यक्रमाचं आयोजन अंगणवाडी स्तरावर करून त्या कार्यक्रमांची नोंद आपल्याला पोषण ट्रॅकरवर घ्यायची आहे, जेणेकरून पोषण ट्रॅकरवर ते दोन सी बी ईचे कार्यक्रम जे आहे ते डिस्प्ले होतील आणि आपण जो प्रोत्साहन भत्त्याबाबतचा जो निकष आहे समुदाय आधारित कार्यक्रम तो आपण पूर्ण करू. आता प्रोत्साहन भत्त्याचा जो दुसरा निकष आहे तो म्हणजे आपला टी ए टी एच आर वाटप, टेक होम राशन, जो घरपोच आहार आहे तो. तर हा कसा वाटायचा? ते दरमहा नोंदणी केलेल्या एकूण लाभार्थी संख्येच्या नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवस टी एच आरचे वाटप आपल्याला करायचं आहे. मग टी एच आरचं वाटप करून आपल्याला काय करायचं आहे? फेस रिकग्निशन जे आहे, फेस मॅच आहे, ह्या ज्या प्रोसेस आहे एफ आर एसमधल्या सगळ्या प्रोसेस आहे त्या पूर्ण प्रोसेससुद्धा पूर्ण करायच्या आहे आणि त्याची नोंद आपल्याला पोषण ट्रॅकरवरती घ्यायची आहे. मग आपल्याकडं आता जर म्हणजे सहा महिने ते तीन वर्षाचे जे काही लाभार्थी असेल आणि सोबतच गरोदर आणि स्तनदा, तर नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांच्यापैकी नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवस टी एच आर वाटप आपल्याला करायचं आहे. खरं तर आपल्याला शंभर टक्केच करायचं आहे, पण एकदा कदाचित कोणी राहून गेलं किंवा काही गेलं तर नव्वद टक्के लाभार्थ्यांना पंचवीस दिवसासाठी आपल्याला टी एच आर वितरित करायचं आहे. असं जेव्हा आपण करू आणि त्याची नोंद आपण पोषण ट्रॅकरला घेऊ तेव्हाच आपण निकष क्रमांक दोन, प्रोत्साहन भत्त्याचा निकष क्रमांक दोन आपण पूर्ण करतो आहे. प्रोत्साहन भत्त्यामधला आपण आता नंतरचा निकष बघूया, तो आहे पूर्वशालेय शिक्षण, प्रीस्कूल एज्युकेशन. तीन ते सहा वयोगटातील बालकांची एकूण बालकांच्या ऐंशी टक्के बालकांची किमान सोळा दिवस उपस्थिती आपल्या अंगणवाडीमध्ये असणं गरजेचं आहे आणि याची नोंदसुद्धा आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये या संबंधित निकषांची नोंद घेणार नाही तोपर्यंत तुम्ही तो निकष पूर्ण केला असं समजण्यात येणार नाही. म्हणून आपण थोडीशी काळजी घ्यायची आहे की आपण काम करतोच आहे पण त्याची नोंद आपल्याला पोषण ट्रॅकरमध्ये सुद्धा घ्यायची आहे. जोपर्यंत तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये याची नोंद घेणार नाही तोपर्यंत तो निकष तुम्ही पूर्ण केला असं समजण्यात येणार नाही. म्हणून तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालक जे आहेत त्या बालकांच्या एकूण बालकांच्या म्हणजे जेवढे नोंदवलेले जी बालकं आहेत त्यापैकी ऐंशी टक्के बालकांची किमान सोळा दिवस उपस्थिती आपल्या अंगणवाडीमध्ये असणं पूर्वशालेय शिक्षणासाठी असणं गरजेचं आहे. नंतर आहे गरम ताजा आहार, जो एस सी एम आपण दि दिला जातो, म्हणजे अंगणवाडीमध्ये शिजवून तो बालकांना जो वितरित केला जातो तो आहार, तो म्हणजे गरम ताजा आहार. तर त्या संदर्भ त्या संदर्भामध्ये तीन ते सहा वर्षाच्या अंगणवाडीत जे नोंदणी केलेले एकूण बालका बालकांच्या ऐंशी टक्के बालकांना दरमहा एकवीस दिवस आहाराचे वाटप होणं गरजेचं आहे. एकवीस दिवसापर्यंत त्यांना, खरं तर ते पंचवीस दिवस आहे आहार वाटप, पण किमान एकवीस दिवस त्यांना आहाराचं वाटप होणं गरजेचं आहे. म्हणजे अंगणवाडीमध्ये जेवढी बालकं नोंदणी केलेली आहे त्या बालकांच्या ऐंशी ऐंशी टक्के बालकांना, म्हणजे जसं आपण पूर्वशालेय शिक्षणामध्ये सुद्धा बघितलेलं आहे ऐंशी टक्के बालक उपस्थित असणं गरजेचं आहे, तसंच आहारामध्ये सुद्धा ऐंशी टक्के बालकांना जे नोंदणी केलेले आहे ऐंशी टक्के बा नोंदणी केलेले बालकं आहेत त्या बालकांपैकी ऐंशी टक्के बालकांना दरमहा दर महिन्याला एकवीस दिवस गरम ताजा आहार नियमित वाटप करणे आणि त्याची नोंद पोषण ट्रॅकरला घेणं आवश्यक आहे. आपल्या अंगणवाडीमध्ये V H S N D village health sanitation nutrition day हा साजरा होणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण त्याचा संबंध लसीकरणाशी लावतो, पण ॲक्च्युली दर महिन्याला आहार आणि आरोग्याचा संदेश देण्यासाठी आपल्याला हा ह्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या अंगणवाडीमध्ये करणं गरजेचं आहे महिन्यातून एकदा. जसं सी बी ई आपण महिन्यातून दोनदा घेतो, तर V H S N D हा जो आहे तो महिन्यातून एकदा आपल्याला घ्यायचा आहे आणि सोबतच त्याची नोंद पोषण ट्रॅकरमध्ये सुद्धा करायची आहे. बऱ्याच वेळा अंगणवाडी ताई प्रत्यक्षामध्ये असं फिजिकली हे कार्यक्रम घेतात, परंतु ऑनलाईन म्हणजे त्या पोषण ट्रॅकरमध्ये त्याची नोंद घेत नाही, त्यामुळे तो कार्यक्रम काउंट होत नाही. तो काउंट झाला नाही तर तुम्ही त्या निकषामध्ये बसणार नाही. म्हणून आपण कार्यक्रम घेतल्याबरोबरच V H S N D ह्या कार्यक्रमाची नोंद पोषण ट्रॅकरमध्ये घेणं गरजेचं आहे. यानंतर आपण बघूया की सॅम बालकांच्या बाबतीत सॅम सिव्हिअर ॲक्यूट मॅलनरिश्ड म्हणजे अतितीव्र कुपोषित बालक आणि मॅम मॉडरेट ॲक्यूट मॅलनरिश म्हणजे मध्यम तीव्र कुपोषित बालक. तर ह्या ज्या बालकाच्या बाबतीमध्ये आपल्याला पाहायचं आहे की मागील महिन्याच्या तुलनेत हे वजन मागील महिन्याच्या तुलनेत वजन वाढलेलं असलं पाहिजे आणि मागील महिन्याच्या तुलनेमध्ये त्या अंगणवाडीतील सॅम आणि मॅम बालकांचं प्रमाण कमी झालेलं असावं. S O W M O W जे बालकं असतात, सिव्हिअर अंडर सिव्हिअर अंडरवेट आणि मॉडरेट अंडरवेट म्हणजे तीव्र तीव्र कमी वजनाची बालकं आणि मध्यम कमी वजनाची बालकं, ह्या बालकांच्या ह्या बालकांचं प्रमाण अंगणवाडी निहाय बीटच्या सरासरीपेक्षा कमी असावं. <clears throat> याची पण आपण नोंद घेणं गरजेचं आहे की बीटपेक्षा आपल्या अंगणवाडीचं प्रमाण हे जास्त असू नये नये ते बीटपेक्षा कमी असावं. त्यासोबतच मगाशी आपण टी एच आर आणि एस सी एमची जी माहिती बघितली होती तर त्या टी एच आर आणि एस सी एमची नोंद दरमहा पोषण ट्रॅकरवर नोंद होणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण मॅन्युअली वाटून दिलं किंवा काही आणि त्याची जर नोंदच झाली नाही तर मग कसं समजायचं की आपण ते काम केलेलं आहे. आपण शंभरही टक्के मुलांना गरम ताजा आहार दिला परंतु त्याची नोंद आपण जर पोषण ट्रॅकरमध्ये गेली नाही तर मग ते कसं समजणार. म्हणून आपलं जे काही मूल्यांकन होणार आहे ते पोषण ट्रॅकरमधून पोषण ट्रॅकरच्या अहवालातून होणार आहे. त्यामुळे गरम ताजा आहार आणि T H R take home ration जो घरी नेऊन देतो आपण, घरपोच आहार देतो, याची नोंद पोषण ट्रॅकरमध्ये असणं गरजेचं आहे. त्यासोबतच आता आपण आपला म्हणजे डॅशबोर्ड बघितला किंवा पोषण ट्रॅकरवरती आपण जेव्हा बघतो तर त्यावेळेस आपल्याला ऑबेस जे स्थूल किंवा लठ्ठ बालक आहे ते सुद्धा आपल्याला दिसतात. तर मग हे आपल्या अंगणवाडीमध्ये स्थूल किंवा लठ्ठ जे बालकं आहेत या बालकांचं प्रमाण प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असावं. प्रकल्पाची जी सरासरी आहे त्यापेक्षा याचं प्रमाण आपलं कमी असणं गरजेचं आहे. याकडे पण आपण लक्ष द्यायला पाहिजे. बरेच वेळा काय होतं, वजन उंची व्यवस्थित न नोंदवल्यामुळे सुद्धा अशा बालकांचं प्रमाण पोषण ट्रॅकरला वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. तर या बाबतीतही ॲक्युरेट वजन उंची घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या अंगणवाडीमध्ये योग्य प्रकारे मेजरमेंट होईल आणि स्थूल आणि लठ्ठ बालकांचं प्रमाण जे आहे ते ते जास्त दिसणार नाही. आणि हे जरी मुलं आपल्या अंगणवाडीमध्ये असली, ऑबेस जी बालकं असली तर ती प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा कमी असावी. त्यासोबतच जी स्टंटिंग आहे, सिव्हिअर स्टंटिंग आणि मॉडरेट स्टंटिंग हे दोन दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात की एकदम तीव्र तीव्र बुटके बालकं आणि मध्यम बुटके बालकं, सिव्हिअर स्टंटिंग आणि मॉडरेट स्टंटिंग. तर ही जी खुजी बालकं जी आहे यांची पण परत पुन्हा एकदा सांगते की यांची पण सुद्धा उंची आपण योग्य प्रकारे नोंदवणं गरजेचं आहे. बालकाला उभं ठेवताना व्यवस्थित तो उभं राहायला पाहिजे, त्याची त्यांची मान पाठ ही मागे टेकलेली असावी आणि अशा प्रकारे त्याची उंची आपण सुद्धा बरोबर घ्यायची आहे. आणि ही जी स्टंटिंग बालकं आहेत, जी मॉडरेट आणि सिव्हिअर स्टंटिंग बालक आहेत, ही सुद्धा आपल्याला प्रकल्पाच्या सरासरीपेक्षा आपल्या अंगणवाडीमध्ये ती कमी असणं गरजेचं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण आता सगळेच ही दहाही निकष आपण बघितलेला आहे की C B A C B एचे जे कार्यक्रम आहेत ते, पूर्वशालेय शिक्षण, T H R, S C M, V H S N D, SAM ma'am, S O W, M W, S C M T H आरची पोषण ट्रॅकरवर नोंद, स्थूल आणि लठ्ठ बालकांचं प्रमाण आणि खुजी बालकं, ह्या सगळ्या नोंदी असणं गरजेचं आहे, तरच आपण प प्रोत्साहन भत्त्यासाठी पात्र ठरू. तर सर्वांनी आपण काम करतोच आहे, तर थोडंसं सजग राहून स्किलफुली स्मार्टपणे आपण ह्या सर्वाची नोंद आपल्या पोषण ट्रॅकरमध्ये समजा घेतली तर दरमहा जो पण जो प्रोत्साहन भत्ता जो मिळतो आणि आपल्याला असं वाटतं की मला मिळालं नाही किंवा काही नाही, तर असं होणार नाही आणि प्रत्येकाला तो प्रोत्साहन भत्ता मिळेल. त्यासाठी आपल्याला हे निकष पूर्ण करणं गरजेचं आहे.
तर यामध्ये आता आपण बघितलेले आहे की एकूण दहा निकष आहेत आणि ते दहा निकष कुठले आहेत आणि ते कशा पद्धतीने आपल्याला त्यावरती काम करायचं आहे. जर कमीत कमी आपल्याला सात निकष पूर्ण करणे गरजेचं आहे, म्हणजे अंगणवाडी ताई ज्या सात निकष पूर्ण करतात त्यांना त्याप्रमाणे तेव्हापासून त्यांना इन्सेंटिव्ह किंवा जो प्रोत्साहन भत्ता तो मिळणार आहे. ज्यांनी सात निकष पूर्ण केलेले आहे त्या अंगणवाडी ताईंना चौदाशे रुपये प्रोत्साहन भत्ता आणि मदतनीस ताईंना सातशे रुपये, म्हणजे त्याचा अर्धा. ज्यांनी आठ निकष पूर्ण केलेले आहेत त्यांना सोळाशे रुपये प्रोत्साहन भत्ता आणि त्यांच्या मदतनीस ताईंना आठशे रुपये प्रोत्साहन भत्ता. ज्यांनी नऊ निकष पूर्ण केलेले आहेत अशा अंगणवाडी ताईंना, अशा अंगणवाडी केंद्रातील ताईंना अठराशे रुपये प्रोत्साहन भत्ता आणि त्यांच्या मदतनीस ताईंना नऊशे रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. आणि ज्या ताईंनी, ज्या अंगणवाडींनी दहापैकी दहा निकष पूर्ण केलेले आहेत त्यांना दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता आणि अंगणवाडी मदतनीस ताई ज्या आहेत त्यांना हजार रुपये प्रोत्साहन भत्ता या निकषानुसार वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण जी काही कामं करतो आहे ती न चुकता आपल्याला पोषण ट्रॅकरवरती ती अपलोड करायची आहे. रोजची माहिती जी आहे, जी दरमा दररोजची माहिती असेल ती रोज भरायची आहे, दरमहाची असेल तर ती महिन्यातनं एकदा दोनदा जे काही आहे ते आपल्याला भरायचे आहे की जेणेकरून आपला प्रोत्साहन भत्ता हा मिस होणार नाही आणि शासनाच्या निकषाप्रमाणे जो काही प्रोत्साहन भत्ता ठरवून दिलेला आहे तो प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळायला मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नये. Thank you.